दुकानदाराला प्रचार करत असताना धमकावतात. त्यांची ती पद्धतच आहे, दबावात आणणे, दहशत निर्माण करणे. निश्चित हे समाजाला त्या ठिकाणी घातक अशा पद्धतीची ही प्रवृत्ती आहे. त्यांनी आत्ताच माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन महिन्यापूर्वीच तो जो आहे तो चांगल्या वागणुकीच्या बॉन्डवर बाहेर आलाय आणि चार सहा महिन्यातच परत तो अशा पद्धतीनं एका घरामध्ये, कार्यालयामध्ये, घरामध्ये जाऊन जर का अटॅक करत असन आणि तिथं तो त्यांना मारताना म्हणतोय ना की अमरसिंह पंडित कुठे आहे, त्याला आम्हाला जे काय आहे पाहायचंय, त्याला आज इथून संपवल्याशिवाय जायचं नाही, अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी येऊन करतोय. हे निश्चितपणानं हे शांतता भंग करणार आहे, कायदा सुव्यवस्थेला त्या ठिकाणी बाधा पोहोचवणार आहे. यांना वेळीच पायबंद करणं हे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे.
पोलिसांनी डॉक्टर सरांचा झालेला आहे.
हो, त्यांचा जबाब घेतला, पण ते कार्यालय जे काय आहे ते आमचं कार्यालय होतं, ते निवासस्थान आणि कार्यालय अशा पद्धतीनं, त्याच्यामुळे आम्हाला तक्रार देणं हे गरजेचं होतं, त्याच्यामुळे आम्ही तक्रार दिलेली आहे. ते भैयासाहेबाचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी त्यांना झालेली मारहाण आणि काय झालेलं आहे ते सविस्तर त्यांनी सांगितलं, त्या अनुषंगानेच आम्ही तक्रार दिलेली आहे.
म्हणजे गेवराईत जी घटना घडलेली आहे त्यावेळेस तुम्ही बघू शकता की पूर्वनियोजित हे सगळं वाटतंय, कारण की लाठा काठ्या मोठी मोठी दगडं जी आहेत ती त्या ठिकाणी होती आणि त्यानंतर खरं तर भैयासाहेब तिथे भेटले नाही, त्यामुळे डावकर सरांवरती हा हल्ला झाला.
वेगळी तक्रार
काय वाटतंय?
हो, नक्कीच मी म्हणतोय ना, तिथं ते चिथावणीखोर पद्धतीनं त्या ठिकाणी आव्हान देत होते, त्याला शिव्या देऊ लागले. अक्षरशः तुम्हाला सांगतो, दुसरा आमचा एक तिथं ड्रायव्हर शरद काळे नावाचा होता, त्यांनी ह्यांना थोडंसं बाजूला केलं, धरलं आणि तेवढ्या ह्याच्यात त्या कंपाऊंड मधनं ते कार्यालयाच्या मध्ये Amrit Davkhar जे आहेत ते स्वतःचा जीव वाचून मध्ये पळाले, म्हणून ते वाचले, नाही तर त्यांना कशा पद्धतीनं मारहाण चालू होती, त्यांनाच तिथं त्यांनी कमी जास्त त्या ठिकाणी झाला असतं, त्यांचा जीव गेला असता. म्हणजे त्यांना ते सांगायले की भैयासाहेब इथं नाहीयेत, तर म्हणले आता तुला आम्ही सोडत नाहीत, अशा पद्धतीचे त्यांचे वक्तव्य होते. भैयासाहेब एक अर्ध्या घंट्यापूर्वी जे काही आहे अमरसिंह पंडित साहेब त्या ठिकाणाहून मी म्हणलं की शहरात बूथवर गेले म्हणून त्यांचा जीव वाचलेला आहे, नाहीतर त्यांना षडयंत्र करून माझ्या माहितीप्रमाणे ते तिथं आहेत याच्या बाबत त्यांनी रेकीही पहिले केली असेल. ही झालेली घटना माझ्या काहीतरी पावणे बारा साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान झालेली आहे. त्यांनी रेकी केली असेल, ते नऊ वाजल्यापासून मुक्कामीच तिथं होते, तर त्यांनी रेकी केली असेल, त्यांना वाटलं असेल आता इथं कुणी नाहीये, इथं जाऊन ह्यांना अटॅक त्यांच्यावर करायचा आणि त्यांना संपवून टाकायचं.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, कुटुंबाची बाईट घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांची बाजू घेण्याचा प्रयत्न करतो, आता ते कुठेही माध्यमांसमोर येत नाहीयेत, आपली भूमिका खरं तर बोलून दाखवत नाहीयेत, का नेमकं ते ह्या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त राहत आहेत, का मौन बाळगतायत असं वाटतंय?
नाही, त्यांना ते आता हे व्हायलं ना, आपण करून गेलो. हा जो आहे विक्षिप्त आहे, हा त्रिंबक पवार जो काही आहे तो अतिशय विक्षिप्त आणि विकृत अशा मनोवृत्तीचा आहे. त्याला हे करत असताना अशा घटना त्याला काही लक्षात येत नाही. तो त्या ठिकाणी कुठेही असा ह्याच्या भानावर नसतो, ते एकदम बेभानपणे त्याचं असं काय करतो काही लक्षात येत नाही. आणि आता जे काही आहे हे घडल्यानंतर, घटना घडून गेल्यानंतर ते आता सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या असतील, त्याच्यामुळे आता ते तोंड लपून फिरताय.
स्वतः माजी आमदार लक्ष्मण पवार एका व्हिडिओमध्ये तुमच्या बंधूच्या अंगावर धावून जाताना पाहायला मिळत आहेत.
हो, म्हणजे हे पूर्ण जे काही आहे ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. तुम्ही बघा त्यांच्या भाषणामध्ये, आम्ही गेवराईचे पाटील आहेत, आम्ही कुणाला हे करत नाही, ह्यांना आम्ही नीट करू, अशा पद्धतीचे चितवणीखोर जे काय आहेत यांचे वक्तव्य वेळोवेळी पाहायला भेटतात. त्याच्यामुळे त्यांना ते असे म्हणलं ना तुम्हाला, हे लोक पूर्ण विकृत आणि विक्षिप्त अशा मनोवृत्तीचे लोक हे आहेत.
पृथ्वीराज पंडित आणि अ, त्यांना देखील मारहाण झाल्याचं अ, सुरुवातीचा प्रकार होता. नेमका काय तो प्रकार होता आणि कुणी कुणी मारलं होतं, त्या प्रकरणात काय वेगळा गुन्हा दाखल झाला?
नाही, हे बघा, आता सुरुवात हिची जी झालेली आहे ती मला वाटतं प्रभाग क्रमांक दहा मधील एका बूथवर, मोंढा नाक्यावर ईदगाचं जे बूथ आहे तिथं या तिथून सुरुवात झाली. तो असा विषय झालेला आहे, ह्या ज्या उमेदवार आहेत सो गीताताई पवार ह्या उमेदवार जे आहेत त्या तिथं गेल्या. वास्तविक पाहता उमेदवार असू किंवा प्रतिनिधी असो उमेदवाराचा, तिथं तुम्हाला मध्ये जास्त वेळ थांबता येत नाही. तुम्हाला कुठल्या मतदाराला किंवा दुसऱ्या एखाद्या प्रतिनिधीला तुम्हाला कुठलं असं काही हे करता येत नाही, म्हणजे त्याला बोलणं किंवा त्याला कुठल्या गोष्टीसाठी उद्युक्त करणं हे करता येत नसतं. त्या तिथं आल्या आणि आमचा जो प्रतिनिधी आहे, आमच्या उमेदवाराचा मुलगा, तो तिथं त्यांचा प्रतिनिधी होता, तो एकटा तिथं मध्ये होता, त्याला त्या त्याच पद्धतीनं त्यांनी धमकवायला सुरुवात केली की मतदान साडेपाच वाजेपर्यंत, तू खूपच जास्तीचा शानपणा करतोयस, तुला हे मतदान संपल्यानंतर तुला दाखवते काय काय, अशा पद्धतीनं त्या आमच्या प्रतिनिधीला त्यांनी तिथं धमकवायला सुरुवात केली. हा बाहेर पृथ्वीराज पंडित जो आहे आमचा पुतण्या, हा बाहेर होता, त्याला मधून तशा पद्धतीनं तो बाहेर आला प्रतिनिधी, तो म्हणला मला धमकावतो, म्हणून हा गेला त्यांच्याकडं आणि त्यांना म्हणला की तुम्ही अशा पद्धतीनं आमच्या प्रतिनिधीला धमकवायचं काही कारण नाहीये. कारण त्यांची पहिले त्यांनी तुम्ही पाहिलं असेल की ते मी जे म्हणलं ते की दुकानदाराला प्रचार करत असताना धमकावतात, त्यांची ती पद्धतच आहे दबावात आणणे, दहशत निर्माण करणे. फक्त त्यांनी त्यांना जाब विचारला की बाबा तुम्ही आमच्या प्रतिनिधीला धमकवू नका, तुम्ही ज्याला जे करायचं ते करू दे, तो आमचा प्रतिनिधी आहे, तो मतदारांना घेऊन येईल, तो लाईनला लावून काय मध्ये जे काय आहे पोलचीट देईल, जे काय असेल ते. तर तिथून त्यांनी जे काय आहे थेट ह्याला हे करणं, त्यांचा मुलगा तिथं होता त्याला त्याच्या अंगावर घालणं, त्यांच्या बरोबर असणारे जे काही लोक होते ते थेट पृथ्वीराज पंडित यांच्या अंगावर घालण्याचं काम केलं आणि तिथून वादाला सुरुवात झाली.
म्हणजे बूथवरच दहशत निर्माण करायची होती त्यांना.
त्या व्यक्ती
हो, पूर्ण शहरात दहशत निर्माण करायची, मतदार हा प्रभावित करायचा, मतदाराला अशा पद्धतीने हे करायचं की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही तर आम्ही तुम्हाला जे काय आहे ते मारू, तुम्हाला सोडणार नाही, अशा पद्धतीचं शहरात त्यांचं पहिल्यापासून तीच पद्धत आहे.
Amrit Davkhar sir.
जबाब दिल्यावर मी सांगतोय काय, लेखी पत्र जे काय आहे आमचं कार्यालय ते, त्याच्यामुळं माजी आमदार अमरसिंह पंडित साहेबांच्या लेटर हेडवर रितसर आम्ही पत्र म्हणजे ती तक्रारच दिलेली आहे, ती पोलीस अधीक्षकांकडे दिली, त्याची सगळी शहानिशा करते. सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो अजून कुठेही बाहेर आलेला नव्हता, त्याचं पेनड्राईव्ह आम्ही दिलेला आहे, ह्याची शहानिशा करा. तो थेट गाडीमधनं येतोय, लोक घेऊन येतोय, स्वतः गाडी त्रिंबक पवार चालवतोय, तिथं उभा असणाऱ्या आमच्या गाडीला त्यांनी धडक दिली आहे, सगळं सीसीटीव्ही फुटेजमध्ये आलं.
त्या व्यक्ती की डावकर सर म्हणजे त्यामुळे.
भैयासाहेबांच्या जीविताला धोका.
भैया साहेबांच्याच त्यांनी जीवे मारण्याचं षडयंत्र त्याचं होतं, हे आमचे स्वीय सहाय्यक Amrit Davkhar यांच्या जबाबामध्ये आलेलं आहे. लोकांचं काय, एक लोकप्रतिनिधी एवढ्या पंचवीस तीस वर्षापासून त्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा लोकप्रतिनिधी त्याला थेट मारण्याचं कट कारस्थान होतंय, तर सामान्य व्यक्तीचं काय? याला गेवराई तालुक्याला, त्या भागाला या प्रवृत्तीपासून धोका आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.